लवासाचा हा जो प्रकल्प आहे तो 25,000 एकरवरचा आहे, पण त्यातलं 20%च बांधकाम झालेलं आहे. गाव पातळीवरची घरं, म्हणजे गावातली घरं आणि लवासातली घरं अशी मिळून साधारणतः 1800 इथं घरं आहेत. लवासाची स्वतःची 1200 ते 1300 घरं आहेत, पण 65% घरामध्ये कुणीही राहत नाही आज. आणि परिस्थिती म्हणजे शेवाळलेली घरं बघणं हे काय असतं तर हे असतं. प्रत्येक घराला शेवाळ चढलेलं आहे आणि कुठलाही मेंटेनन्स इथे होत नाही आहे. आणि म्हणून ही अशी जी घराची अवस्था आहे ती घराची अवस्था काही वर्षानंतर या बांधकामाचं काय होईल हे सूचित करते. एकूण 7 टाउनशिप होत्या, त्यातल्या एका टाउनशिपला अलीकडच्या काळामध्ये परवानगी मिळालेली आहे. पण तरीसुद्धा ज्यांनी तो अजित गुलाबचंद यांचा हा जो ड्रीम प्रोजेक्ट होता तो हळूहळू तोट्यात गेला. इतका तोट्यात गेला की ते आता मेंटेन होत नाही. 500 रुपये वगैरे त्याची तुम्हाला एंट्री फीस द्यावी लागते. ही बघा, ही ह्या डोंगर रांगातली ही जी घरं आहेत, ही जी बंगले आहेत, याच्यामध्ये सिनियर सिटीजन्स काही प्रमाणामध्ये राहतात आणि मग बाकीची जी विद्यापीठाचे विद्यार्थी, त्यांचे जे प्राध्यापक आहेत, अशी मंडळी इथे राहते. म्हणजे मूळचा हा जो काही टाउनशिपचा प्रोजेक्ट होता, ज्या कारणासाठी हा प्रोजेक्ट केला, त्या प्रोजेक्टची आजची अवस्था काय आहे बघा. अर्थात सुरुवातीच्या टप्प्यामध्ये इथल्या ग्रामपंचायतीचा त्याला विरोध होता, लोकांचा विरोध होता वगैरे असं म्हटलं गेलं. पण मला आत्ता हे उपसरपंच महोदय थोडंसं वेगळं सांगतायत. तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव मारुती ज्ञानेश्वर कोकरे.
कोकरे साहेब, तुम्ही अजित पवार गटाचे उपसरपंच आहेत.
हां.
हां, गावातल्या मंडळींना काय रोजगार मिळाला यामुळे?
हो. या प्रोजेक्टमध्ये गावातल्या मंडळींना जे व्हिला आहे त्यांचे गार्डन मेंटेनन्स असतील, हाऊसकीपिंगचे कॉन्ट्रॅक्ट असतील, इथले जे कॉन्ट्रॅक्ट आहेत त्यांना गार्डन डेव्हलपमेंटसाठी लँडस्केप असेल किंवा सिव्हिल वर्क असे बरेचसे रोजगार मिळाले या प्रोजेक्टपासून.
बरं, आणि तोटा काय झाला?
तोटा ह्याच्यापासून काय, शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आणि हा प्रोजेक्ट मध्यातच बंद पडला, त्याच्यामुळं रोजगार थोडासा थांबला गेला.
बरं, ही अशी शेवाळ चढलेल्या किती बिल्डिंग आहेत?
आहेत, हे 2-4 आहेत, 2-3 आहेत असे.
2-3 आहेत अशा मोठ्या. ही तर मोठीच बिल्डिंग दिसते.
हा, ही एकच बिल्डिंग, ही एक आहे अशी दुसरी.
इथे हॉस्पिटल किती आहे?
अपोलो हॉस्पिटल म्हणून एक मोठं हॉस्पिटल आहे आणि एक साधी PSC आहे.
एक PSC आणि एक आणि हा जो काही कॉन्फरन्स हॉल वगैरे जो
हा आहे, इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर आहे.
हां, तिथे काय कार्यक्रम होतात?
तिथं पूर्वी कॉन्फरन्स वगैरे व्हायच्या मोठ्या मोठ्या.
आता
आता काही नाही, सध्या बंद आहे.
तुमचा ह्या प्रकल्पाला पाठिंबा आहे, विरोध आहे, काय?
एक दृष्टिकोनाने माझा पाठिंबा पण आहे, कारण की इथं डेव्हलपमेंट झाल्यानंतर इथल्या स्थानिकांना रोजगार मिळेल, त्यांचं
प्रत्येक बिल्डिंगवर शेवाळ आहे. इकडे बघा, त्या ह्याच्यावरती पण शेवाळ चढलेलं. हां,
त्यांचं जीवन राहणीमान बदलेल, रोजगार मिळाल्यानंतर परिस्थिती सुधरेल.
ओके, असं तुम्हाला वाटतं?
वाटतं.
राईट. सो थांबूया आपण इथे. हे असं रूप मी अशी तुलना करणं अयोग्य आहे, पण जम्मू काश्मीरमध्ये जे पंडित विस्थापित झाले त्यांच्या घरांची मी श्रीनगरमध्ये अशी अवस्था बघितली होती की घरावरती शेवाळ साचलेलं आहे. या जरा इकडे आपल्या प्रेक्षकांना दाखवू किती मोठी बिल्डिंग आहे आणि प्रत्येक बिल्डिंगवरती हिरवळ साचलेली आहे.
शेवाळ साचलेलं आहे आणि दिसतं असं आहे की आता ह्या बिल्डिंगचा जर व्यवस्थित मेंटेनन्स नाही झाला तर जे लोखंडी रॉड आहे, जे बांधकाम आहे, त्या लोखंडी रॉडला गंज चढणं आणि पर्यायानं बांधकामाची जी स्ट्रेंथ आहे, जी सिव्हिल इंजिनिअरिंग भाषेमध्ये म्हणतो आपण स्ट्रेंथ आणि स्ट्रेस आणि स्ट्रेंथ, ती दोन्हीही हळूहळू कमी होत जाणार आहे. कॅमेरावर निकेतन माने, समीर Rahul Kulkarni, NDTV Marathi, Lavasa.